आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून तब्बल सहाशे महिलांची दिवाळी गोड झाली आहे. बीड जिल्ह्यातले हे आजचे सर्वात मोठे अपडेट्स म्हणावे लागतील. त्याच आधार माणुसकीच्या संस्थेचे सर्व सर्व संतोष पवार सर माझ्यासोबत आहेत. आज सगळ्यांना फराळ वाटप झाला आहे, समाधान व्यक्त होत असल्याचं देखील पाहायला मिळतंय तुमच्या चेहऱ्यावर. काय प्रतिक्रिया?
सर्वप्रथम हा सामाजिक उपक्रम यशस्वी होण्यासाठी महाराष्ट्रातील, देशातील ज्या ज्या दानशूर लोकांनी आर्थिक पाठबळ आमच्या पाठीशी उभा केलं आणि जे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष लोक आमच्या संस्थेच्या पाठीशी उभे राहतात त्यांचं मी सर्वप्रथम या दीपावलीच्या निमित्तानं त्यांचं मी ऋण व्यक्त करतो. आज सहाशे कुटुंबामध्ये जी काही दीपावली साजरी होत आहे त्या दीपावलीचा आनंद त्या कुटुंबामधल्या लेकरांचा असेल, त्या ताईंचा, तो फक्त त्या देणगीदारांच्या सहकार्यामुळे आम्ही करू शकलो हे मात्र नक्की आहे.
काय मागच्या वर्षी फराळाचं वाटप केलं, दिवाळी गोड केली या निराधार महिलांची, या वर्षी देखील करतायत. तुलनात्मक फरक पाहिला तर काय या वर्षी वेगळं?
मागच्या वर्षीचा आणि या वर्षीचा फरक असा म्हणता येईल की ही अभिमानाची गोष्ट नाही. संस्थेकडे नोंदणी होणाऱ्या कुटुंबाची संख्या वाढत आहे, ही दुर्दैवी गोष्ट आहे. समाजामध्ये अशा घटना घडल्या नाही पाहिजेत, परंतु घडल्यानंतर त्या कुटुंबाला काहीतरी मानसिक आधार द्यावा ही भूमिका संस्थेची असते. म्हणून आमच्याकडं संस्थेकडे येणारे जे काही गरजू कुटुंब आहेत अशा कुटुंबाची आम्ही नोंदणी करून त्यांच्या मुलांना विशेषतः शिक्षणासाठी उभा करण्याचा आमचा संकल्प सुरू आहे.
तब्बल आता नवीन किती आलेत सगळे महिला वगैरे असं, जेणेकरून त्यांची नोंदणी वगैरे करणं बाकी किंवा त्यांची मागणी आहे किंवा नोंद वगैरे करून?
आधार माणुसकीच्या परिवारामध्ये जवळपास आता सहाशे पन्नासपेक्षाही जास्त कुटुंब ह्या संस्थेशी जोडलेले आहेत. एक हजारापेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेणारे आहेत. जवळपास एम बी बी एस आणि बी एम एस शिक्षण घेणारे विद्यार्थी दोनशेच्या पुढे सरकलेले आहेत. शंभर ते दीडशे विद्यार्थी अभियांत्रिकी, polytechnical, I T I, B S C nursing, M S C सारख्या चांगल्या संस्थेमध्ये शिक्षण घेतात आणि या सर्व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक फीस भरण्यासाठी आम्हाला ठाण्याचे आदरणीय कर्वे सर मदत करतात, समाजातले बाकी इतरही लोक मदत करतात. त्यांचंही ऋण या प्रसंगी व्यक्त करणं आमचं आद्य कर्तव्य आहे.
मदतीचा आधार कमी आलाय असं काही आहे का? कारण यावर्षी पूर परिस्थिती होती, याचा फटका कुठंतरी असं बसला असं वाटतं.
नाही, पूर परिस्थितीच्या अनुषंगानं सांगायचं झालं तर बीड जिल्ह्यामध्ये आणि लातूर जिल्ह्यात फार मोठा हा आघात कुटुंबावर झालेला आहे.
परंतु हे आघात होत असताना ज्या आमच्या ह्या भगिनींना शेतामध्ये कामं मिळायला पाहिजे होते ते मिळणार नाहीत, हा आम्हाला दृष्टिकोन लक्षात आला. आणि कुटुंबाची जरी संख्या वाढली तरी आम्हाला विश्वास आहे की त्यासाठी लागणारा खर्च शेवटच्या दीपावली संपेपर्यंत लोक आमच्या संस्थेच्या अकाउंटला जमा करतात आणि तेवढा निधी आम्हाला उपलब्ध होऊ शकतो, ही आम्हाला खात्री आहे.
पवार सरांच्या पत्नी देखील माझ्यासोबत आहेत. काय नेमकं समाधान व्यक्त होतंय? कार्यक्रम पार पडलाय, किट वाटप झाले दिवाळीचे.
अ, समाधान म्हणण्यापेक्षा आपण तर दररोजच दिवाळी करतो, आपल्या घरात दररोजच गोडधोड खायला असतं, परंतु अ, ह्या माता भगिनींच्या घरामध्ये सणावारालाच अ, गोडधोड मिळते आणि ते या म- संस्थेच्या माध्यमातून यांच्यापर्यंत गेले याचं थोडं समाधान आहे.
काय बीड जिल्ह्यामध्ये बरेच संस्था आहेत, मात्र अशा अ, महिलांना किंवा अशा वंचित कुटुंबापर्यंत एखादी संस्था पोहोचते इतर कोणती असं माहिती का फक्त हीच तुमच्यापर्यंत पोहोचते?
नाही, इकडं पण आहे की सुरडीला. ते हे काय त्यांचं नाव?
पण सातत्यानं असे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शालेय साहित्य पाहिलं गेलं तर पूर्ण बॅगाची बॅगा भरून देतात, एवढ्या मोठ्या प्रमाणे मदत करतात.
नाही नाही, पवार सरांकडूनच सगळं बॅग बिग सगळे देतात, बाकी दुसरे कोण नाही.
त्याची जी क्वालिटी आहे किंवा वह्या पाठ्यपुस्तक जे काही मिळतात त्याची क्वालिटी आहे ती चांगल्या पद्धतीमध्ये असतात का? बॅगा वगैरे टिकतात का?
हो, वर्षभर एक एकदा दिलं तर परत घेण्याची गरजच पडत नाही, दुसऱ्या वर्षी सरच देतात. पवाराचा पवार सरच देतात सगळं.
काय Diwali Kit या अगोदर कधी तुम्ही त्याची चव वगैरे घेतलेलीच असेल, जो पदार्थ बनतात दिवाळीचे ते नेमके कसे असतात?
चांगले असते, चांगल्या क्वालिटीचे असतात सगळे, सगळं चांगलंच देतात. हां.
म्हणजे ज्यावेळेस Diwali Kit वाटप होणार आहेत, आवर्जून महिला प्रत्येकजण या कार्यक्रमाला उपस्थिती लावून आपले आपले किट घेऊन जातात.
हो, घेऊन जातात की.
तुम्ही कुठून आले मावशी? अंबेजोगाई.
हां, बोले तिच्यामुळे अजून.
बर, काय नेमकं घरी काय अडचण आहे?
काही अडचणच असतात अशाच, कामधंदा होत नाही आता.
होत नाही.
हां, कंबर सारखी दुखती, पाय हेच गेलेला आहे.
संस्था मदत करते काही?
संस्था मदत केली काय लाभ लाभला म्हणून तर आले ना, आता दोन अडीच वर्ष झाले.
बर, काय काय मिळालं संस्थेच्या माध्यमातून?
म्हणजे आता हे काय फराळीचं दिलं, सा एक वेळेस दप्तरी लेकराला पा दिलं ना ताईनं.
असं ना?
हो, दिलं.
बर, तुम्ही कुठून आले?
मी जवळगावमधून आलेले आहे.
बर, काय काय मिळालं आतापर्यंत या संस्थेच्या माध्यमातून?
आत्तापर्यंत मुलांना म्हणजे शिक्षणासाठी मदत देतात सर. आणखी फराळाचं पण दिलं दिवाळीला, दर दिवाळीला देतात ते सर. आणि असं आम्हाला वाटतं की आज दिवाळी आहे तर आम्ही माहेरात म्हणजे हे संतोष पवार सर आहेत ना आधार माणुसकींचे, ते आमचं माहेरच असल्यावानी वाटतं आम्हाला. असं वाटत नाही आम्ही की आज म्हणजे आमच्या माहेरात असल्यावानी वाटतं आहे आम्हाला. ते म्हणजे दा म्हणजे दादा आमचे खूपच चांगले, आमचे आई वडील असल्यासारखे आहेत ते आणि बहीण भाऊ सुद्धा असल्यासारखे आहेत आम्ही.
बरेच महिला जे आहेत ते किट घेऊन घरापर्यंत पोहोचले असतात, मात्र तुम्हाला विलंब लागला.
म्हणजे मला असं वाटलं की आपण थोडंसं थांबावं. मी म्हणजे माझी काही परिस्थिती अशी गरीबच आहे, मला मिस्टर आहेत, सगळे आहेत, पण गरीब परिस्थिती आहे. मी मानवलोकमध्ये पण काम करते आणि या सरांकडे पण म्हणजे असं मदत करते. या गावातले जे अनाथ मुलं ते आहेत ते घेऊन या म्हणून मला सर असं सांगतात, त्याच्यामुळं मी थांबलेली आणि घेऊन बरेच ह्यावेळेस नवीन आलेले मी. आणि जेवढ्या वेळेस नवीन घेऊन येणार त्यावेळेस त्यांना लाभ देतातच सर, असं परत वापस म्हणजे पाठवतच नाहीत. आणि बऱ्याच जणांना आमच्या गावामध्ये पण आणि इतरांना सगळ्या गावामध्ये सुद्धा त्यांनी इतकी मदत केलेली आहे सरांनी की कुठलीच संस्था अशी नाही आहे.
आता तुमच्या माध्यमातून किती महिला जुळले
माझ्या माध्यमातून काय पंचवीस महिला जवळल्यात सर इथं माझ्या गावामधल्या.
इकडे? असं कुणी आहे का तुमच्या माध्यमातून महिला जुळल्या दोन चार, असं काही आहे का? तुम्ही आहेत का? तुमच्या माध्यमातून किती जुळल्या महिला?
माझ्या माध्यमातून चार पाच जणी जुळल्यात. हो.
काय काय भेटलं आतापर्यंत त्याच्यात?
आतापर्यंत माझ्या लेकरांना वह्या, दप्तर, खरं तर म्हणावं तर दादा हे आमच्यासाठी देवच आहेत, एक देव अवतार आहे. आज अ, पाच रुपये कोणी देत नाही लेकरांच्या वह्या पेनाला, तर आम्हाला अख्खं दरवर्षी न चुकता लेकरांसाठी आम्हाला दप्तरं, वह्या सगळं त्याच्यामध्ये पुर एक वर्षभर माझ्या लेकरांना पुरेल असं साहित्य असतंय त्याच्यामध्ये. आणि न चुकता दरवर्षी साडी चोळीचा पण आम्हाला सगळं देतात ते आम्हाला. आणि.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तरी येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आता अंतिम टप्प्यामध्ये थांबलेल्या ह्या महिला होत्या आणि आधार माणुसकीच्या संस्थेच्या माध्यमातून सहाशे महिलांची दिवाळी गोड झाली. आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुधबडिया, बीड.